गेल्या 2-3 महिन्यापासून काँग्रेस राष्ट्रवादी सभागृहामध्ये सभागृहाचं कामकाज बंद पाडून मला वाटतं पुणेकरांची दिशाभूल करायचं ते काम करत आहे. सभागृहामध्ये विकासाच्या कामावर चर्चा होणं गरजेचं आहे. विकासाच्या कामावर चर्चा न करता सभागृहात महापौरावर टीका करणे, भाजपच्या सदस्यावर टीका करणे, गोंधळ घालणे, ढोंगेपणा करणे हे काम काँग्रेस राष्ट्रवादी सभागृहात सध्या चालू आहे. मला वाटतं की एखाद्या विकासाचं काम असेल, एखाद्या महापालिकेतल्या कामकाजात नियमात बदल करायचा असेल, एखादी त्रुटी असेल ती दूर करायचं असेल तर नक्की ती करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पण सातत्याने सभागृहातलं कामकाज बंद पाडणं, पुणेकरांची दिशाभूल करणं, विकास कामामध्ये अडथळा निर्माण करणं, मला वाटतं अशा प्रकारचं काँग्रेस राष्ट्रवादी आता काम करत आहे सभागृहामध्ये. त्याला भारतीय जनता पार्टी म्हणून पुढच्या काळामध्ये नक्कीच आम्ही त्याचा विचार करून सभागृहातल्या कामकाजामध्ये वारंवार अडथळा निर्माण केल्याबद्दल आम्ही सुद्धा महापालिकेच्या नियमाद्वारे त्यांना पुढच्या वेळी कडक कारवाई करू, त्यांच्यावर निलंबन करू. आता येणाऱ्या पुढील काळामध्ये पुणे शहर मेट्रोपॉलिटन सिटी आहे, स्मार्ट सिटी आहे आणि अनेक विकास काम आहेत, पण ते विकास काम त्यांना पचनी पडत नाही की हे भारतीय जनता पार्टीने केले. पण हे भारतीय जनता पार्टीने केले नसून हे पुणेकरांसाठी आम्ही केलेले आहे. आणि मला वाटतं त्यांना ती भीती वाटते की पुढच्या काळात सुद्धा हे सगळं श्रेय भारतीय जनता पार्टी. आम्ही श्रेयासाठी लढत नाही, पुणेकरांसाठी लढणारे आहोत, पुणेकरांच्या विकासासाठी काम करणारे आहोत. मला वाटतं विकास आमचं ध्येय आहे, धोरण आहे आणि मला वाटतं काँग्रेस राष्ट्रवादी विनाकारण त्याला अडथळा निर्माण करते. मला वाटतं अशा प्रकारच्या ह्या त्यांच्या वागणुकीला पुढच्या काळामध्ये नक्कीच आम्ही त्यांना धडा शिकू आणि नक्कीच पुणे शहराचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.